नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आभा कार्ड म्हणजे आयुष्मान भारत योजनेचं कार्ड हे कशा प्रकारे उपयोगी पडतो आणि कशा प्रकारे या योजनेचा खूप मोठा म्हणजे फायदा या कार्डचा मिळतो याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. की आभा कार्ड हे एक खूप महत्त्वाचं कार्ड आहे. राज्य शासन प्रत्येक नागरिकाला हा कार्ड मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि या कार्डचे खूप मोठे फायदे हे ठरत आहेत. याच अनुषंगाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आभा कार्ड, आभा हेल्थ कार्ड हे काय आहे, कशा प्रकारे काम करतो, कशा प्रकारची याची धोरणे आहेत, याच्याबद्दल आपण सविस्तर आणि चांगल्या पद्धतीने आपल्या Marathi Technical Channelच्या माध्यमातून आपण ही माहिती पाहणार आहोत. तर नक्की आपला जो काही व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघायला विसरू नका की आभा हेल्थ कार्ड हे काय आहे, ते ऑनलाईन कसं काढायचं, त्याचे फायदे काय आहेत, या याबद्दलची संपूर्ण माहिती निश्चितपणे आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. की आभा हेल्थ कार्ड ही खऱ्या अर्थाने नागरिकाच्या आरोग्याची कुंडलीच आहे असं म्हणत हे कार्ड बनवून घेण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला केलं आहे. या कार्डसोबत रुग्णाची आरोग्याशी संबंधित संपूर्ण माहिती नोंदवली जाईल. या कार्डच्या मदतीने डॉक्टर तुमच्या संपूर्ण आरोग्याची नोंदी पाहू शकतात. म्हणजेच या कार्डद्वारे कोणत्याही रुग्णाचा वैद्यकीय इतिहास अगदी सहज हा शोधता येणार आहे असं शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पण हे आभा हेल्थ कार्ड आहे तरी काय, ते कसं काढायचं आणि याचे फायदे काय आहेत याचीच माहिती आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत की आभा हेल्थ कार्ड हे काय आहे. तर आभा म्हणजेच Ayushman Bharat health account number हे एक डिजिटल हेल्थ कार्ड आहे ज्यात नागरिकाच्या आरोग्याशी संबंधित माहिती साठवली जाईल आणि हे कार्ड एक प्रकारे आपल्या आधार कार्ड सारखं असेल आणि यावर एक चौदा अंकी नंबर असेल. याच नंबरचा वापर करून रुग्णाची सगळी मेडिकल हिस्ट्री ही डॉक्टरांना माहिती होऊ शकेल. यात कोणत्याही व्यक्तीच्या कोणत्याही आजारावर इलाज झाला, तो कधी व कोणत्या दवाखान्यात झाला, कोणत्या टेस्ट करण्यात आल्या, कोणती औषधे देण्यात आली, रुग्णाला आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या आहेत, तो कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडला गेला आहे, ही सगळी माहिती या कार्डच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीने डिजिटल पद्धतीने साठवली जाणार आहे. तर या कार्डवरील युनिक I डीचा वापर करून डॉक्टर तुमच्या आरोग्याशी संबंधित डेटा हे पाहू शकतील, पण त्यासाठी तुमची संमती ही अनिवार्य असणार आहे.
याशिवाय तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा हे कार्ड म्हणजे तुमचा आरोग्यविषयक रेकॉर्ड डिलीटही करू शकाल. या कार्डचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे दवाखान्यात जाताना तुम्हाला आधीच्या डॉक्टरची चिठ्ठी, गोळ्याची कागद सोबत न्यायची गरज पडणार नाही. तुम्ही आभा नंबर सांगितला की डॉक्टर तुमचा पूर्वीचा आरोग्यविषयक डेटा पाहू शकतील. त्यामुळे समजा तुमच्याकडे जुन्या टेस्टचे रिपोर्ट नसेल तरी पण पुन्हा सगळ्या टेस्ट करायची गरज पडणार नाही. यामुळे वेळ आणि पैशाची सुद्धा बचत होणार आहे. तर अशा प्रकारचे आभा कार्ड आहे मित्रांनो. खूप मोठा फायदा या आभा कार्डमुळे नागरिकांना होत आहे. त्याच्यामुळेच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही पण जर एक आभा कार्ड म्हणजे हा आयुष्मान भारत योजनेचं कार्ड बनवला नसेल तर बनवून घ्या, कारण की या कार्डच्या द्वारे आपली जी काही डिजिटली माहिती आहे ती साठवून याच्यामध्ये ठेवलेली जाणार आहे. तुम्हाला कोणत्याही दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट करायची असेल, कोणतीही फाईल तयार करायची गरज पडणार नाहीये. या कार्डचा खूप मोठा फायदा असणार आहे. तर याबद्दलचाच आपण सविस्तर आणि चांगल्या पद्धतीने माहिती बनवण्याचा म्हणजे माहिती सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. आभा हेल्थ कार्ड कसं बनवायचं, तर आभा हेल्थ कार्ड हे कसं बनवायचं त्या संदर्भात सुद्धा आपण इथे एक छोटीशी माहिती इथे सांगतोय. लवकरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे आभा कार्ड हे कसं बनवतात आणि कसं तयार केलं जातं ऑनलाईन घर बसल्या, आपण त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ लवकरच एक दोन दिवसामध्ये बनवू आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित करू. पण इथे काही थोडक्यात माहिती सांगण्यात आलेली आहे किंवा आपण माहिती इथे बघत आहोत की आभा हेल्थ कार्ड तुम्ही सार्वजनिक आणि खाजगी दवाखाने किंवा सामुदायिक आरोग्य केंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र इथं जाऊन बनवू शकता किंवा मग घरबसल्या ऑनलाईन बनवू शकता. आता आभा कार्ड ऑनलाईन कसं बनवायचं हे पाहू. तर यासाठी सगळ्यात आधी N D H M dot G O V dot in या वेबसाईट ही वेबसाईट सर्च करायची आहे. यानंतर आयुष्मान भारत डिजिटल मिशन योजनेची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथल्या क्रिएट आभा नंबर या रकण्यात क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुम्ही एकतर आधार कार्ड किंवा मग ड्रायव्हर ड्रायव्हिंग लायसन्सचा वापर करून हे आभा हेल्थ कार्ड काढू शकता. आधार कार्ड वापरून काढायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार मोबाईल क्रमांकाची लिंक असणं गरजेचं आहे. तशी सूचना इथे दिलेली आहे. असेल मग नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक करून घेतल्यानंतर सुरुवातीला आधार नंबर टाकायचा आहे. तिथे दिलेली सूचना काळजीपूर्वक वाचायची आहे आणि सहमत असाल तर रकाम रकान्यात टिक करायचा आहे आणि खाली दिलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुम्हाला इथे इमेज सुद्धा मी दाखवत आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी टाकून नेक्स्ट वरती क्लिक करायचा आहे. पुढे स्क्रीनवर तुम्हाला आधार कार्डवरील तुमचं नाव, लिंक, फोटो, जन्मतारीख, पत्ता तिथं दिसून येईल. आधार ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झाल्याची सूचना तिथं असेल. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन पेज अशा प्रकारचा पेज उघडेल. त्यानंतर नवीन पेज ओपन होईल, तिथे तुम्हाला आधारशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक टाकायचा आणि मग नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेसही इथे आभा क्रमांकाशी जोडू शकता. जोडायचं नसेल तर इथल्या स्किप फॉर नाव या पर्यायावरती क्लिक करू शकता.
अशा पर्यायावरती क्लिक करून घेतल्यानंतर खाली यायचं, तुम्ही याआधी आभा ॲड्रेस तयार केला का असा प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाईल. नसेल केला तर तिथल्या नो वरती टिक करून sign up for ABHA address रकान्यात click करायचं आहे. इथं सुरुवातीला तुम्हाला तुमचे प्रोफाईल डिटेल दाखवले जातील, ते नीट वाचून तुम्हाला आभा ॲड्रेस तयार करायचा आहे. खालच्या रकान्यात तुम्ही तुमचं नाव, जन्मतारीख यापैकी जे लक्षात राहण्यासाठी सोपं आहे ते टाकून आभा ॲड्रेस तयार करू शकता. हे टाकून झालं की क्रिएट अँड लिंक या रकान्यात क्लिक करायचं आहे. तुमचा आभा नंबर आभा ॲड्रेस बरोबर लिंक झाल्याचा मेसेज स्क्रीन स्क्रीनवर येईल. आता बॅक बटनचा वापर करायचा. तर अशा प्रकारे congratulation your ABHA number has been link to ABHA address अशा प्रकारचा मेसेज किंवा शो इंटरफेस तुम्हाला इथे होईल. त्याच्यानंतर खाली येऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड म्हणजे तुमचा जो काही आभा कार्ड आहे सॉरी तो कशा प्रकारे डाउनलोड कराल. तर आता हे आभा कार्ड डाउनलोड करण्यासाठी health dot A B D M abdm dot government dot in असं सर्च करायचं आहे. इथं लॉग इन करायचं आहे आणि आभा किंवा मोबाईल नंबर टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. त्याच्यानंतर आभा नंबर, जन्मवर्ष आणि तिथे दिलेलं गणित सोडून कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर ओ टी पी पाठवून ही माहिती व्हॅलिडेट करायची आहे. कंटिन्यूवर क्लिक ओ टी पी टाकून क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्क्रीनवर तुम्हाला तुमचा आभा कार्ड दिसेल. इथल्या डाउनलोड या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथे मी शेअर करत आहे. तर अशा प्रकारची चिंता जर तुम्हाला काही असेल की आभा कार्डचे फायदे आपण पाहिलेच, पण यामुळे प्रायव्हसी आणि सायबर सिक्युरिटीचा प्रश्न निर्माण होईल अशी चिंता सायबर तज्ज्ञांना वाटते. या हेल्थ कार्डमध्ये आपली सगळी माहिती डिजिटली ठेवली जाणार आहे. या माहितीला एका सर्व्हर एकत्र केलं जाणार आहे. खाजगी पद्धतीनं सुरक्षित वातावरणात लोक त्याचा डेटा सांभाळून ठेवू शकतील असा सरकारचा दावा आहे. पण सायबर सुरक्षा विषयक तज्ज्ञ या संबंधीच्या धोक्याची पूर्वसूचना देत आहेत. एखादा डेटा एखाद्या सर्व्हरवर ठेवला आहे तर त्याच्या सुरक्षेची तुम्ही सरकारवर अवलंबून राहता असं त्यांचं म्हणणं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आभा कार्ड याचा हा खूप मोठा लाभ आहे की दवाखान्यात जाताना कुठेही तुम्हाला चिठ्ठी वगैरे पावती वगैरे न्यायची गरज नाही, रिपोर्ट वगैरे न्यायची गरज नाही. तुम्ही तुमची ही माहिती डिजिटली तुम्हाला तिथे सेव्ह असणार आहे. याचा खूप मोठा फायदा नागरिकांना होत आहे आणि ज्यांनी कोणी काढलं नसेल तर हे तुम्ही कार्ड काढून घ्या. या बाबतच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांना ही माहिती कळेल की आभा कार्ड हे खूप महत्त्वाचं आहे. कोणत्याही दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट करताना कोणतीही फाईल तुम्हाला तिथे तयार करायची गरज नाही. हे आभा कार्डच्या यू आय डीच्या नंबरवरून जो काही युनिक नंबर आहे या युनिक नंबर टाकून तुमची संपूर्ण माहिती, कोणता आजार आहे, कशा प्रकारे किती निधी मिळाला आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्ही या कार्डच्या माध्यम माध्यमातून पाहू शकता. तर याबद्दलचा आपण अशा प्रकारचा व्हिडिओ बनवला. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, शेतकरी बांधवांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.